नमस्कार, मी सायली ठाकरे. आपल्या प्रगती गृह उद्योगमध्ये आज हे सर ॲग्रीमेंट रिनोव्हेशनसाठी आले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया ते आज प्रगती गृह उद्योगमध्ये कशासाठी आले आहेत. नमस्कार सर.
नमस्कार, मी सुभाष लोहार सिंधुदुर्गमधून आलो आहे आणि मी प्रगती उद्योगचा एक अ, घटकच आहे, कारण त्यांनी त्यांच्याकडून मी आता दोन वर्ष झाली मी मशीन घेतली आणि मी समई वाताची मशीन घेतली आणि मी सतत दोन वर्ष काम करतो आहे आणि मी खूप हॅप्पी आहे, कारण का त्यांनी मला खूप साथ दिली.
कोणती मशीन घेतली सर तुम्ही? ओके.
जसा मी माझा माल बनवतो तसं ते मला टाईम टू टाईम पेमेंट पण करतात आणि माझं त्याच्यावरच घर आहे, त्यामुळे मी खूप खुश आहे. आणि मी सगळ्यांना हेच सांगेल की प्रगती गृह उद्योगमध्ये एकदा येऊन तुम्ही भेट द्या, म्हणजे आपल्या मनासारखा आपण स्वतःचा उद्योग करू शकतो.
ओके. प्रगती गृह उद्योगला कधी भेट दिली होती सर तुम्ही पहिले?
मी मॅडम दोन हजार दोन वर्षापूर्वी दिली मी.
दोन हजार बावीस.
बावीस, हो.
ओके. त्यावेळेस तुम्ही समईवातीची मशीन घेतली होती.
हो. ते
कसं मशीनचं वर्क कसं वाटतंय सर तुम्हाला?
मशीनचं वर्क खूप छान आहे, ते सर्व्हिस पण खूप चांगली आहे मॅडम. आणि मी हे यूट्यूबमध्ये बघितलेलं त्यांचं आणि त्याच्यावरून मी मी स्वतः ठरवलं की मला हे केलं पाहिजे आणि मी आज तिसरं वर्ष मी करतो आहे.
ओके. ओके सर, तुम्ही त्या मशीनवर काम करताय, जे मशीन काम करायला तुम्हाला कसं वाटतंय, त्याच्यातून तुम्हाला प्रॉफिट किंवा उत्पन्न कसं होतंय?
नाही, मला प्रॉफिट आणि उत्पन्न होतं म्हणूनच मी आता परत रिनोव्हेशनसाठी आलो आहे की माझं ह्याच्या पुढे अजून माझं प्रगती व्हावी माझी स्वतःची, एवढंच.
ओके. ओके. आणि तुम्हाला जो काही सपोर्ट आहे, सपोज काही प्रॉब्लेम येत असेल किंवा कस्टमर केअरची टीम आहे आपली, त्यात ते तुमचे प्रॉब्लेम्स वगैरे सर्व सॉल्व्ह करतात?
हो मॅडम, टाईम टू टाईम ते लोक मला प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात आणि मी जेव्हा पण कॉल केला तर ते माझा कॉल घेऊन मला माझा जो काही प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करतात.
ओके, तुमच्या प्रत्येक क्वेरी आतापर्यंत सॉल्व्ह होत आल्या आहे.
हो हो मॅडम.
ओके सर, तुम्ही आणि तुमच्या घरचे हा जो काही बिझनेस करताय तर तुम्हाला कसं वाटतंय बिझनेस एक चालू आहे तुमचा?
नाही नाही, चालू आहे मॅडम, मी खूप समाधानी आहे, कारण प्रगती उद्योगसाठी मी काम करतो हे पण मला एक खूप चांगलं आहे आणि मला त्याच्यावर मी खूप हॅप्पी आणि आनंदी आहे मॅडम.
आणि आज तुम्ही इथे आलात, आपले काही कस्टमर्स आहेत की ज्यांना म्हणजे काही डाऊट्स असेल किंवा काय असेल, तुम्ही काय सांगाल?
मी त्यांना मॅडम मी एवढंच सांगेन की प्रगती उद्योगमध्ये या, आपलं स्वतःचं एक उद्योजक म्हणून स्वप्न असतं, स्वतःचं स्वतः मालक व्हा, दुसऱ्याकडे काम करण्यापेक्षा आपण स्वतःच आपण मालक व्हावून आपण आपली ही चालू ठेवावी.
एक प्रगती गृह उद्योगची जी काही सिस्टीम आहे, म्हणजे कच्चा माल देतात, पक्का माल तुमच्याकडनं परत घेतात, हे तुम्हाला कसं वाटतं?
मॅडम हे खूपच चांगलं आहे, कारण काय आपण जर स्वतः करू आणि स्वतः फिरण्यापेक्षा हे आपल्याला स्वतःहून साथ देत आहेत की आम्ही तुमचा माल घेऊन आम्ही स्वतः विकून आम्हाला टाईम टू टाईम आम्हाला ते पेमेंट करतायत, हेसाठी आम्हाला खूप चांगलं वाटतं. आणि मी सगळ्यांना हेच सांगेन की तुम्ही पण या इकडे ह्या क्षेत्रात या, त्यांच्या त्यांना भेट देऊन आपला स्वतःचा उद्योग चालू करा.
म्हणजे आपल्याकडे कसं आहे सर की मार्केटिंगची गरज नाही आहे.
गरज नाही, गरज नाही, मार्केटिंगची गरज नाही आम्हाला.
तुम्हाला कसं माल बनवायचा आहे, फक्त काम करायचं आहे.
आणि फक्त हा फक्त काम करून प्रगती उद्योगला फक्त द्यायचं आहे, बस एवढंच चांगलं आहे आणि खूप चांगलं आहे.
ओके, thank you sir. तुम्ही आज इथे प्रगती गृह उद्योगमध्ये आलात एक रिनोव्हेशनसाठी आणि आपल्या कस्टमर्सला पण information दिली, त्याबद्दल धन्यवाद.
Thank you, thank you very much. Thank you.